नमस्कार, मी आशा, Asha's Kitchen आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता आपल्याकडे आहे पितृ पंधरवडा चालू, त्यासाठी श्राद्धाचं संपूर्ण जेवण आणि संपूर्ण थाळी मी आज दाखवणार आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. आमच्याकडे संपूर्ण पुरणपोळीचं जेवण असतं आणि आमचे माळ आताने बार्शीला आहेत, तर मी फक्त हे दाखवण्यासाठी, थाळी दाखवण्यासाठी आज हे मी स्वयंपाक करत आहे. हे आटा कणिक मळून घेतलेली आहे पुरणाची, पुरण बनवून शिजवून वाटून घेतलेला आहे. आणि आता हे आपण बाजू आपल्या ह्या भाज्यामध्ये आपल्याला कांदा लसूण वगैरे घालायचं नाही आहे, म्हणून मी 1-2 चमचे खोबरं हे करून घेतलेलं आहे, खिसून घेतलेला आहे. 1 चमचा तीळ घेतलेला आहे आणि 2-3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे सुकलेल्या मिरच्या आहेत, त्यामुळे मी ज्यादा घेतलेल्या आहेत. याच्यात लसणाचा आणि कांद्याचा आपल्याला अजिबात वापर करायचा नाही. हे वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आणि हे सगळ्या भाज्यामध्ये आपल्याला हे वाटण वापरायचं आहे. हे वाटण आपल्याला सगळ्या भाज्यांमध्ये वापरायचं आहे. हे वाटण तयार झालेलं आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. आपल्याला कढई गरम करायला ठेवायची आहे. त्याच्यात आपल्याला 1 चमचा तेल टाकायचं आहे. आता तुम्ही पहिले मी भेंडी फ्राय करून घेते आहे आणि त्याच्यामध्ये आपलं तेल गरम झाले, तेल गरम झालेला आहे. आपल्याला थोडं मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडून दिले की आपल्याला त्याच्यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं तडतडले की आपल्याला हा वाटून घेतलेला थोडा थोडा मसाला घालायचा आहे. खूपच असं जास्त पण नाही घालायचा आणि कमी पण घालायचा नाही. आता हा मसाला आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. तुम्हाला वाटलं तर थोडंसं तेल अजून तुम्ही ॲड करू शकता. हे मसाला चांगला त्याच्यामध्ये हिरवी मिरची घातल्यामुळे आपल्याला खोबरं आहे, तीळ आहे, हिरवी मिरची आहे, कोथिंबीर आहे, तर हा चांगला मसाला परतला पाहिजे. आता मी पहिले भेंडी तयार करून घेणार आहे आणि हे भेंडी चांगली परतून झाली की त्याला थोडंसं मीठ घालून चांगली शिजून देणार आहे. आपली भेंडी तयार झालेली आहे, मी काढून घेत आहे. आता आपली गवार करून घेऊया आणि त्याच्यामध्ये पण आपल्याला मी हलकीशी गवार तेलामध्ये अशी थोडीशी हे करून फ्राय करून घेतलेली आहे. आता 1 चमचा आपल्याला तेल टाकायचं आहे आणि तिला चांगलं त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे.
थोडं जिरं एका साईडला हे करून थोडंसं जिरं मोहरी टाकायची आहे, थोडंसं जिरं ॲड करायचं आहे. उगं थोडं थोडं टाकायचं, चिमट चिमट टाकायचं आहे, कारण ह्या भाज्या पण थोड्या थोड्याच असतात त्या. आता हे मला दाखवायचं म्हणून मी हे थोडं थोडं केलेलं आहे. आणि आपण हा केलेला मसाला पण चांगला एक चमचा मसाला याच्यामध्ये थोडासा परतून द्यायचा आहे. एक चमचा मसाला सुद्धा जादा झालेला आहे, याला अर्धा चमचा घातला तरी चालेल. आणि हा मसाला तुम्हाला याच्यामध्ये चांगला असा परतून द्यायचा आहे. आणि याला तुम्हाला थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. शेंगा बाजूला काढलेल्या आहेत आणि मसालामध्ये टाकलेला आहे, त्यामुळे मसाला परतत आहे. याच्यामध्ये चवीनुसार तुम्हाला थोडंसं मीठ ॲड करायचं आहे अंदाजे. चांगले शिजून द्यायचे आहे. तुम्हाला जर असं वाटलं की याच्यामध्ये थोडं शिजायला वेळ लागते, तुम्हाला पटपट करायचं असेल तर हलकंसं पाणी टाका आणि थोडीशी झाकून ठेवा, त्याचं पाणी टाकून म्हणजे पटदिशी शिजेल. गवारीचे शेंग शिजलेले, आता मी हे काढून घेत आहे. त्याच्यात आपल्याला परत एक चमच्याभर तेल टाकायचं आहे. थोडेसे तेल गरम झाल्यानंतर आपल्याला थोडं जिरं टाकायचं आहे. चुटकीभर जिरं टाकायचं आहे, चुटकीभर मोहरी टाकायची, कारण ह्या भाज्या थोड्या थोड्या आहेत त्यामुळे आपल्याला थोडं थोडं टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे वाटलेला मसाला टाकायचा आहे अर्धा चमचा. आणि आता हे एक बटाटा आहे माझ्याकडे, हा बटाटा आपल्याला याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. असं आमच्याकडे बटाटा घालत नाही ती, पण आता माझ्याकडे होता अवेलेबल म्हणून मी बटाट्याची भाजी करत आहे. आणि याच्यामध्ये चवीपुरतं आपल्याला मीठ घालायचं आहे, अंदाजे मीठ घाला, जास्त घालू नका. आणि चांगली भाजी पॅन गरम होऊन द्यायचं आहे, त्यामध्ये थोडं तेल टाकायचं आहे, हलकीशी जिरे टाकायची, मोहरी टाकायची आहे. त्यानंतर हा अर्धा चमचा आपल्याला मसाला टाकायचा आहे. मसाला चांगला परतून घ्यायचा आहे, कारण याच्यात हिरवी मिरची आहे, त्याच्यामध्ये हिरवी मिरची अशी परतलीच चांगली परतली तरच चांगलं वाटते, नाहीतर ते पोटाला बाधिकार होते.
आता ही मिरची चांगली परतलेली आहे आणि आता हे मी थोडंसं कारलं थोडंसं अगोदर तेलात परतून घेतलेलं होतं. आता आपल्याला हे कारलं त्याच्यामध्ये हे करायचं आहे. कारलं आपल्याला शेवटी करायचं आहे, कारण सुरुवातीला कारलं केलं आणि आपण नंतर ते त्याच भांड्यात जर बाकीच्या भाज्या केल्या तर भाज्या कडू होण्याची शक्यता आहे. आता याच्यानंतर तुम्हाला हलकंसं चवीपुरतं मीठ टाका, जादाही मीठ टाकू नका. आणि हे मिश्रण चांगलं मिक्स करून शिजून द्यायचं आहे. आपल्याला वाटलं तर लवकर आपल्याला घाई असेल तर याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून तुम्ही शिजवून घेऊ शकता. मी थोडं पाणी टाकणार आहे आणि शिजून घेणार आहे. पाणी टाकून चांगलं शिजून घेणार आहे. तोपर्यंत माझ्या इकडे बटाट्याची भाजी शिजलेली आहे, हे पहा. तोपर्यंत इकडं माझी बटाट्याची भाजी शिजून तयार झालेली आहे. आता मी ही भाजी काढून घेत आहे. इकडं का आपलं कारलं शिजते तोपर्यंत मी थोडी आमटी करत आहे. एक वाटीवर आमटी करणार आहे. त्याला पण हेच मिश्रण मी टाकणार आहे. थोडंसं जिरं टाकायचं आहे आपल्या फोडणीसाठी, थोडंसं, जादा नाही. आणि हे मिश्रण टाकायचं आहे. एक चमच्यावर मी आमटीसाठी हे मिश्रण टाकलेलं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला आमटीला गरम पाणी ठेवायचं आहे, गार पाणी ठेवायचं नाही. आता मी हे तांदूळ भिजू घातलेला आहे, या तांदळातच पाणी ओतणार आहे. याच्यासाठी खिरीसाठी भिजू घातलेला आहे, तर अजून चांगलं भिजते. आणि हे पाणी मी गरम करून घेणार आहे. याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे, हलकीशी, थोडं हिंग घालायचं आहे आणि थोडा काळा मसाला घालायचा आहे. की आमटी म्हणलं की थोडासा काळा मसाला येतो, म्हणून मी थोडा काळा मसाला घालत आहे. आणि त्याच्यानंतर आता आपण प्रत्येक वेळेस आमटीला आपल्याला आपण येळवणी काढतो, आज मी येळवणी काढलेला नाहीये. याच्यातलं थोडंसं असं आंबट गोड आमटी बनवणार आहे, गोड आणि अशी तिखट गोड आमटी बनवणार. यातलं थोडंसं पुरण टाकणार आहे मी याच्यामध्ये. आणि ते गरम पाणी टाकणार. आता बघा, आपण हे गरम पाणी आमटीला आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी आमटीला त्याच्यामध्ये फोडणीला ओतायचं आहे. तसं मला 2 वाट्या पाहिजे आहे, तर तेवढंच बनवणार आहे बस. याच्यामध्ये आपल्याला आता चांगले उकळून द्यायचे आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि उकळून थोडेसे आटवण्यासाठी ठेवायचे आहे. एक आपलं कारलं पण शिजून तयार झालेलं आहे बघ. आता आमटी शिजत आहे. आता आपल्याला भात करायला घालायचा आहे. एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. तांदळाचे 1.5 डबल पाणी घेतलेलं आहे. त्यात थोडंसं तेल टाकणार आहे, कारण ते जेव्हा तूप टाकलं तर भात सुटसुटीत होतो आणि खाली लागत नाही आहे. आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आपल्याला आता हे अळूवडीसाठी पीठ मळून घेतलेलं आहे. याच्यामध्ये तो मसाला, हिरवी मिरची, कोथिंबीर, अद्रक हे मिक्स करून पिसलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडे हिंग आहे, हळद आहे आणि मीठ टाकायचं आहे. याची अळूवडी बनवायची. तोपर्यंत आपण खिरीसाठी तांदूळ मी भिजू घातले होते. हे बासमती तांदूळ आहे. याची खीर खूप छान लागते. आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून एवढं पाणी आहे तेवढं घालून चांगले, जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठी बी नाही, अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली पेस्ट तयार झालेली आहे खिरीची. अशा तऱ्हेने मी एक कुरडे, एक पापडी आणि सांडगं तळून घेतलेला आहे. आता आपल्याला एक 2-4 भजी तळून घ्यायचे आहेत नैवेद्यावरती ठेवण्यासाठी. तर याच्यात पण आपल्याला कांदा घालायचा नाही. भजी चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आता मी आळूच्या वड्या तळून घेणार आहे. आता जास्त असलं तर मी उकडून परत फोडणी घालते, पण आता मी डायरेक्ट तळून घेणार आहे. तळायला आळूच्या वड्या टाकलेल्या आहेत. दोन्ही बाजूला चांगल्या पद्धतीने आपल्याला तळून घ्यायच्या आहेत खरपूस अशा, कारण तळायचे असेल तर जास्त बेटर भरायचं नाही आपण याच्यामध्ये. एका बाजूने होत आलेले आहे, दुसऱ्या बाजूने होत आहे. कमी गॅसवरती चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहे. घ्यायचं आहे पाणी असं हे खीर तर तुम्ही नुसत्या दुधात जर बनवली, शिजवली तर खूप टेस्टी आणि खूप यम्मी लागते. आता आपल्याला थोडंसं पाणी टाकून आणि तुम्हाला साखर किती लागते त्याप्रमाणे तुम्ही साखर टाकून असं थोडंसं शिजवून घ्या. मध्यम गोड, जास्त गोड, आम्हाला आता मध्यम गोड लागते त्याप्रमाणे मी अंदाजे साखर टाकत आहे. आणि चांगलं उकळल्यानंतर आपल्याला दूध टाकून परत उकळून घ्यायचं आहे. पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे आणि हलवत राहायचे, कारण हे स्टीलचं पातेलं आहे, लागू शकतं खाली. याच्यामध्ये तुम्हाला इलायची पावडर घालायची आहे. हे मी याचं केसर घालून दूध हे केलेलं होतं, ते दूध घालायचं आहे आपल्याला कलर येण्यासाठी. आणि देवाचा कुठलाही पदार्थ केला, कुठलाही पदार्थ खिरीचा केला तर आपल्याला त्याच्यामध्ये केसर हे घातलंच पाहिजे, घातल्याला चांगलं असतं. त्याच्यामध्ये आता मी इलायची पावडर घातलेली आहे. हे चांगलं मिक्स करायचं आहे आपल्याला, याच्या गुठळ्या होऊन द्यायच्या नाही त्या अजिबात. आता चांगलं उकळलं की आपल्याला याच्यामध्ये दूध घालून चांगलं केलं. आता हे पाणी उकळलेलं आहे, अर्ध पाणी आणि अर्ध दूध आपल्याला घ्यायचं आहे आणि खीर चांगली उकळून द्यायची आहे.
अशा आपल्याला आता शापूची भाजी बनवायची. कोणी मेथीची भाजी बनवतं, कोणी शापूची भाजी बनवतं. माझ्याकडे शापूची भाजी आहे आणि तेच वाटण घालायचं आहे. आपली खीर बनवून तयार झालेली आहे. आणि आता मी पुरणपोळी बनवलेली आहे. पुरणपोळीचा पूर्ण डिटेल व्हिडिओ तुम्हाला दिलेला आहे. आणि आता आम्ही म्हाळाला पुरणपोळी बनवत असतो म्हणून पुरणपोळी बनवलेली आहे. पोळी दोन्ही बाजूने खरपूस भाजून घ्यायची आहे. अशा प्रकारे हे मी पण पितृपदाचं जे ताट असतं ते पूर्ण तयार केलेलं आहे. अशा प्रकारे जे जे पदार्थ लागतात आमच्याकडे ते ते सारे पदार्थ मी बनवून ठेवले. गवार बनवली, कारलं बनवले, भेंडी बनवले, बटाट्याची भाजी बनवली, थापीवडे बनवले, आळूवडे भजी, शापूची भाजी, सांडगे, पापड, कुरडया, कढी, आमटी, खीर, पुरणपोळी, भात, खिरा, मुळा, ज्या ज्या पदार्थ लागतात ते ते सारे पदार्थ मी याच्यामध्ये बनवलेले आहेत. आणि फळं पण ठेवतात, याच्यामध्ये मी फळं ठेवलेले नाहीत. अशा प्रकारे मी माळाची थाळी बनवून रेडी केलेली आहे. आमची माळ 12 तारखेला आहे. चला बाय.